हलव्याचं टेक्स्चर बघा, इथे आपण दूध, मिल्क पावडर किंवा खोव्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. अगदी नॅचरल कलर आपल्या हलव्याला आलेला आहे. साखर आणि तुपाचं प्रमाण पण अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि अगदी रसरशीत हा हलवा बनतो. आणि आपण याच हलव्याची रेसिपी आता पाहणार आहोत. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आपण या सीझनमधला सीझनल गोडाचा मेनू बनवतो आहे. नाव ऐकून तुमच्या लक्षातही आलं असेल, थोडाफार अंदाज तुम्ही घेतला असेल. गाजराचा हलवा बनवतो आहे आपण आणि 2.25 किलो गाजराचा हलवा आहे आपला, कारण हा हलवा जो आहे तो आपला 4 ते 5 दिवस टिकणारा हलवा आहे. हलव्याची टेस्ट अजिबात चेंज होणार नाही आहे. तुम्ही 2 दिवस बाहेर ठेवू शकता आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. कारण रोज रोज हलवा तर नेहमीच खावासा वाटतो या सीझनमध्ये. गाजरं आलेली असतात, छान फ्रेश मस्त गाजरं असतात, तर त्याच्यामुळे तुम्ही एकदा करून ठेवला किंवा तुम्ही हा गेस्टसाठी करू शकता, छोटी पार्टी असेल तरी करू शकता. म्हणजे 20 लोकांसाठी आरामात हा मेनू जो आहे हा हलवा तयार होतो. आणि इथे आपण काही दुधाचा किंवा खोवा किंवा मिल्क पावडर असं काही वापरलं नाही, त्याच्यामुळे त्याची शेल्फ लाईफ जी आहे ती थोडी जास्त आहे. आपण रेसिपी पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. आणि आता आपण आपली रेसिपी पाहूया. मार्केटमध्ये लाल गाजर आली की त्याचा हलवा जो आहे तो घरामध्ये 2-4दा तो होतोच होतो आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपण तो हलवा करतो. तर आता इथे मी जवळपास 2.25 किलो ही गाजर आहे. गाजराला पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं 2 ते 3 पाण्याने, कारण त्याला एक तर माती असते किंवा एक कचपणा त्याला लागतो खाल्ल्यानंतर. पील काढून घेऊ सगळ्या गाजराचं आणि हा जो पाठीमागचा पोर्शन आणि समोरचा पोर्शन दोन्ही पण आपल्याला काढून टाकायचे. तर सगळ्यात पहिले जे आहे ते आपण आपली जी शिलनी असते तर त्याच्या साहाय्याने आपण याचे पील काढून घेऊ. आणि गाजर नेहमी हलव्यासाठी गाजर घेतो ना तेव्हा छान अशी जाडी गाजर घ्यायची आणि अशी मस्त लाल असणारी गाजर घ्यायची. त्याच्यामुळे ते काय होते, किसायला चांगले जातात, पील पण पटापट निघते त्याचे आणि अर्थात हलवा पण छान होतो. सो आता आपण हे सगळे अशा पद्धतीने मी त्याची सालं जी आहे ती काढून घेते. पाठीमागचं टोक आणि पुढचं टोक थोडं काढून घ्यायचं आणि किसायला त्रास जात असेल तर एका गाजराचे 2 हे करायचे आणि नंतर ते किसून घ्यायचं. सर्व गाजराची जी आहे ती साल काढून झालेली आहे आणि आता आपण आता गाजराला किसून घेऊ. तर इथे मी किसणी घेतली आहे, थोडी जाडी किसणी आहे आणि ही सगळी गाजर मी आता किसून घेते. जाडी किसणी घेतल्यामुळे काय होतं ना की हलवा छान दिसतोच आणि आपलं काम पण पटापट होतं. आता आपण हे सगळं घेऊन घेऊ. मी याआधी पण माझे शॉर्ट व्हिडिओज आहे, गाजराची बर्फी बनवलेली आहे मी, पटकन झटपट होणारा गाजराचा हलवा बनवलेला आहे कुकरमध्ये. आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने बनवतो आहे आणि आपला हलवा जास्त आहे, म्हणजे 2.25 किलोचा हलवा आहे आणि चांगला 2 ते 4 दिवस आपण तो खाऊ शकलो पाहिजे, त्याच्यामुळे टिकलाही पाहिजे आणि टेस्ट पण ती आली पाहिजे.
तर आपण आता ही सगळी गाजरं आपली आता किसून घेऊ. संपूर्ण गाजर किसून झालेले आहे आणि आपला इथे किस तयार आहे. आणि जवळपास 15 ते 20 मिनिट लागले आहे मला गाजराचा किस करून घ्यायला. तर एक टिप्स अजून लक्षात ठेवायची की नेहमी जेव्हा आपण गाजराचा हलवा करतो ना तेव्हा फ्रेश गाजराचा हलवा करायचा. म्हणजे तुम्ही मार्केटमधून आणली ताजी ताजी, लगेच धुवून घ्यायची, लगेच त्याची सालं काढायची आणि लगेच किसून घ्यायची. कारण तुम्ही जर फ्रेश गाजरं किसली ना तर पटकन किसले जातात लवकर. म्हणून आता गॅसला ऑन करून घेऊ आणि या गॅसवरती आपण हे किसून घेतलेले गाजर जे आहे ते ठेवून देऊ. लो टू मीडियम फ्लेमवरती या गाजराला फक्त 5 मिनिट मी परतवून घेते पहिल्यांदा, म्हणजे त्याच्यामधलं जे पाणी आहे ना ते थोडंसं कमी होऊन जाईल आणि आपले गाजर पण थोडे सॉफ्ट होतील. तर तूप वगैरे काहीही न घालता फक्त असेच आपण 5 मिनिट याला परतवून घेऊ. मी या किसाला 5 मिनिटाऐवजी 7 मिनिट परतवून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता क्वांटिटी सुरुवातीला आपण टाकलं होतं तेव्हा आपलं पूर्ण टोप जे आहे ते चांगलं भरलं होतं आणि आता बराच आपला किस जो आहे तो चिमला आहे, म्हणजे त्याच्यातलं जे पाणी आहे ते इव्हॅपरेट झालेलं आहे. अर्धा कप तूप आहे, म्हणजे 125 ml हे तूप आहे. आता या किसाला या तुपामध्ये पण आपण व्यवस्थित सगळा मिक्स करून घेऊ आणि या तुपामध्ये पण मी 7 ते 10 मिनिट परत याला शिजवून घेते. हा किस तुपामध्ये पण जवळपास 10 ते 12 मिनिट परतवून झालेला आहे. तुम्ही बघू शकता रंग जो आहे तो आपला छान तसाच आहे आणि किस पण आपला छान मोकळा मोकळाच आहे आणि सॉफ्ट झालेला आहे छान, आणि एक तुपाचा खमंगपणा जो आहे तो आपल्या त्या किसाला आलेला आहे. तर 350 ग्राम साखर आहे. साखरेला आपण आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आपल्याला आता या साखरेमध्ये पण शिजवून घ्यायचं याला. त्याला एक असं छान ऑइली टेक्स्चर येतं किंवा असं तो चमकदार दिसेपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये आता शिजवून घ्यायचं आहे. सो गॅसची जी फ्लेम आहे ती कमी अधिक तुम्ही करू शकता, म्हणजे मीडियम टू लो फ्लेमवरती. त्याच्यामध्ये टाकायला एक पावडर करून घेऊया. तर त्याच्यासाठी मी इथे बदाम घेतले आहे, 1/4 कप बदाम आहे, म्हणजे जवळपास 35 ग्राम्स हे बदाम आहे. नंतर हे काजू पण तेवढेच घेतलेले आहे 1/4 कप आणि हे अक्रोड आहे 1/4 कप. आणि आपल्याला याची आता पावडर करायची आहे, पेस्ट नाही करायची आहे, पावडर करायची आहे. छोट्या मिक्सरच्या पॉटमध्ये जे आहे ना काहीतरी प्रॉब्लेम आलेला, त्याच्यामुळे ते ग्राइंडच होत नाही आणि म्हणून मग मी हे मोठ्या याच्यामध्ये टाकून घेते आणि याची पावडर करून घेते. सो अशा पद्धतीने याची पावडर करून घेतलेली आहे. खूप फाईन पावडर नाही, थोडीशी अशी रवाळ याची पावडर तयार झालेली आहे.
आता याला याच्यामध्ये शिजवून जवळपास 15 मिनिट झालेले आहे. ड्रायफ्रूट जे बारीक करून घेतले ना ते सगळे याच्यामध्ये टाकून देऊया. म्हणजे दुधाऐवजी जर आपण हे ड्रायफ्रूट्स घातले ना तर याचं छान टेक्स्चर पण चांगलं येतं हलव्याचं, आपल्या हलवा टिकतो पण आणि एक टेस्ट पण आपल्याला ती मिळते जी आपल्याला पाहिजे असते. सो आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. काजू, बदाम आणि पिस्त्याचं पावडर टाकल्यानंतरही आपण याला 10 मिनिट शिजवून घेतलं आणि इथे आपला हलवा जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी खोवा टाकल्यासारखं याचं टेक्स्चर तयार झालेलं आहे. रंग पण खूप सुंदर आलेला आहे, आपला रंग पण बदललेला नाही आहे, अगदी नॅचरल कलर आहे आपला. आपण याच्यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल कलर टाकलेला नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान रसरशीत आपला हलवा जो आहे हा तयार झालेला आहे. आता मी इथे गॅस जो आहे तो बंद करून देते. 1 टीस्पून वेलची पूड टाकून घेऊ आणि याला आता मिक्स करून घेऊया. छान रसरशीत हलवा जो आहे तो तयार आहे आणि तुम्ही गरमागरम खायला हा घेऊ शकता. आणि थोडं या हलव्याला गार्निश करून या हलव्याचा हेल्दीनेस आपण अजून थोडा वाढवूया. थोडे हेल्दी मगजबी पण आपण त्याच्यावरती टाकून देऊ. आहा हा. आणि ती समोरची माउथ वॉटरिंग डिश पाहून असं वाटते की आता टेस्ट करून तर बघावंच की कसा झाला ते, म्हणजे एक्झॅक्ट तुम्हालाही सांगता येईल की नेमका आपला हलवा जो आहे तो कसा झाला आहे तो. ऑसम. सो तुम्ही ही हलव्याची रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.